Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एक आपण असा विषय बघणार आहोत जो आपण सगळेच कधी ना कधी बोलत असतो. आपण कित्येक वेळा असं म्हणतो, अहो माझा हा वाईट काळ कधी संपणार आहे बाबा, असं म्हणत असतो. किंवा कधी आपण म्हणतो, अहो हे मलाच का आले, मलाच हे सगळे प्रॉब्लेम्स का आलेत. ऐकलंय का नाही म्हणताना? आपण पण म्हणतो, लोकांनी म्हणताना पण ऐकलंय. ॲक्च्युअली मला सांगा, काळ कुठलाही चांगला वाईट असा असतो का हो? नसतो. काळ हा सारखाच असतो, वेळ सारखीच असते. जेव्हा आपल्याशी चांगलं घडते तेव्हा आपण एकदम खुश असतो. जेव्हा काही आपले मनाविरुद्ध घडलं, आपले मनासारखं घडलं नाही, तेव्हा मात्र आपण नाराज होतो आणि आपण काळाला नावं ठेवत बसतो. हां, आपल्या मनासारखं झालं की सर्व काही छान, हां, पण आपल्या मनासारखं झालं नाही की तो आपला अतिशय वाईट काळ आहे असं आपण म्हणतो. हे बघा, आता आपल्याकडे वेगवेगळे सीझन आहेत. उन्हाळा असतो, थंडी असते, पावसाळा असतो. कोणाला पावसाळा खूप आवडत असेल. आमच्या एका ओळखीच्यांचं दुकान आहे बरं का, टी व्ही म्हणा, हे सगळं दुरुस्त करायचं. ते म्हणतात पावसाळ्याचा काळ अतिउत्तम काळ म्हणतात का, तेव्हा भरपूर कामं येतात म्हणे त्यांना. तेव्हा टी व्ही वगैरे नादुरुस्त होतात पावसामुळे, विजेमुळे वगैरे. In the same way sweater विकणारे असले की ते काय म्हणणार, हो थंडीचं काळ चांगला आमचं आम्हाला, का तेव्हा आमचे सेल्स खूप छान असतात. तसंच उन्हाळ्यात ज्या गोष्टी खपतात किंवा लागतात लोकांना, थंड पेय असतील, आईस्क्रीमची दुकानं असतील, हे लोक काय म्हणणार? हे लोक म्हणणार उन्हाळा चांगला, का उन्हाळा त्यांना खूप काही देऊन जातो, त्यांचे सेल्स वगैरे उन्हाळे खूप छान होतात, म्हणून त्यांना उन्हाळा चांगला म्हणतो. म्हणजे मला काय म्हणायचं, काळ सगळे सारखेच असतात. आपण आपले सोयीनं म्हणतो, आपल्याला चांगलं झालं की आपण सगळं छान छान मस्त, आणि आपले मनाविरुद्ध झालं काही आपण तर चांगलं नाही म्हणतो. इथे मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. मुल्ला नसरुद्दीन आपल्या सर्वांना माहीत आहे. मुल्ला नसरुद्दीन मुल्ला नसरुद्दीननं काय केलं आपल्याला माहीत आहे, तो हुशार माणूस होता. एक दिवस बाजारात नेऊन आपले अगदी म्हातारे गाढवाला ते ना तीस दिनारला विकला. दिनार माहीत आहे तुम्हाला, तिथली करन्सी. हे ना तीस दिनारला विकलन की लगेच तो घेतलेला माणूस ते डॉंकीचं लिलाव करायला लागला, ते गाढवाचा लिलाव करायला लागला. तो म्हणायला लागला, हे बघा किती सुंदर गाढव, ह्याचे दात बघा तुम्ही, किती पांढरे शुभ्र, किती हार्ड वर्किंग आहे, ह्याचे डोळे बघितलेत का तुम्ही? हा. आणि एक माणूस ओरडतो फॉर्टी दिनार म्हणून, चाळीस, आणि एक म्हणतो पन्नास, आणि एक म्हणतो पासष्ट, आणि एक म्हणतो पंच्याहत्तर. मुल्ला नसरुद्दीन हे सगळं बघत होता आणि तो म्हणाला, हे सगळं तो त्याचे गुणगान करतो. हे सगळं ऐकलं की मला वाटतं हे दुसरंच गाढव आहे कुठलं तरी, आणि मी हे विकायला निघालो होतो. आणि एक म्हणतो नव्वद दिनार, तसा मुल्ला लगेच म्हणतो हा शंभर दिनार म्हणतो आणि आपणच विकत घेतो. इथे त्याला कळते कसं त्याच गाढव होता तो. त्याला वाटत होतं हे काही उपयोगाचं नाही, म्हातारं झाले आता, काम होत नाही म्हणून. पण ते विकणाऱ्यांना त्याला कसं ग्लोरीफाय करून कितीला घेतला, शेवटी मुलांना त्याला शंभरला शंभर दिनारला विकत घेतला. हे काय म्हणायचं ह्याला? ह्याला म्हणायचं time changes, time is not the same. जे ह्याला नको वाटत होतं, उपयोगाला नाही वाटत होतं, पण ह्याला हे सगळं बघून वाटलं हे अतिशय चांगलं आहे, उपयोगी आहे. एवढं असताना मी हे उगीच घालवलं.
आपण म्हणून काय करायला पाहिजे, आपल्या हातात काय आहे तिथनं आपण खूप काही शिकायला पाहिजे. प्रेझेंट सिच्युएशन आपल्या हातात आहे, त्याच्यातनं आपण भरपूर शिकून घ्यायला पाहिजे आणि आपण आपलंच केअर घ्यायला पण शिकायला पाहिजे. त्याच्यामुळे काय होते, आपले लाईफचं चॉईस आपल्यालाच आहे. चांगला दिवस आहे हा का वाईट दिवस आहे ह्याला आपणच रिस्पॉन्सिबल असायला पाहिजे. आणि ह्याच्यासाठी आपण कायम कीप ऑन मुव्हिंग. तुमचं तुम्ही चांगलं काही शोधत जावा आणि चांगलं वाईट ह्याचे पलीकडे काहीतरी एक सत्य दडलेलं असते. तर सत्य वेगळंच असते, पण आपण काय म्हणतो, नाही बाबा हे दिवस माझे वाईट आहेत. खरे ते दिवस वाईट असतात का? नाही. किंवा सपोज मला ते दिवस वाईट आहेत म्हणते, तर आणि एकाला ते दिवस अतिशय चांगले असतील. सपोज एकाला लॉस झाला, ते दुसऱ्याला प्रॉफिट झाला ना, तर प्रॉफिट झालेला माणूस काय म्हणणार, अयो किती दिवस सुंदर आहे किंवा हा दिवस किती चांगला आहे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, कधी माणूस म्हणतो हे दिवस वाईट आहेत किंवा हा चांगला नाही, हा अमुक तमुक, forget everything, everything is nonsense. तसं काही नाहीये. दिवस बदलत जातात. आज चांगलं नसेल उद्या चांगलं मिळेल, किंवा आज चांगलं असलं तरी उद्या असंच असेल असं नाही, ह्याची आपल्याला जाणीव पाहिजे. आणि नुसतं रडत बसण्यात काही अर्थ नाहीये. माझ्याशीच काय झालं हे, अहो तुमच्याशीच काय झालं, तुमचं बघण्याचा दृष्टिकोन बदला. आपला दृष्टिकोन आपण बदलला का नाही, सर्व काही बदलते. विचार करून बघा, तुमच्याच लाईफमध्ये काही गोष्टी येतील, तुम्हाला ते वाईट असं एदाला वाटेल, पण नंतर तुमचं तुम्हाला कळेल तिथनं किती छान झालं. ॲक्च्युअली हे माझ्याशी काही वाईट झालं नाही. सपोज तुम्ही कुठे तर जायला निघालात, जाता बस स्टँडवर, बस तुमची मिस होतीये, तुम्हाला काय होतंय, एकदम वाईट वाटतंय, अय्यो माझी बस मिस झाली, मी जाऊ शकलो नाही, मला जायचं होतं. मग तुम्हाला तास दोन तासांना कळते ते बसला ॲक्सिडेंट झाला, अमुक अमुक झाला असं. तेव्हा तुम्ही काय म्हणता, अय्यो खूप छान झालं बाबा, माझी बस चुकली, ते ते बसमध्ये मी असायचं ते मलाही काही बरं वाईट घडलं असतं म्हणून म्हणता. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, वेळ कुठली चांगली वाईट अशी काही नसते, वेळ वेळ असते. फक्त आपणच त्याला ॲडजेक्टिव्स लावतो. आपल्या मनासारखं काही घडलं की लगेच आपण म्हणतो हो किती छान वेळ, चांगली वेळ. आणि आपले मनाविरुद्ध झालं, आपले मनासारखं झालं नाही की लगेच आपण म्हणतो नाही बाबा वेळ वाईट आहे. म्हणजे का वेळ वाईट नाही आहे खरा, तुमचे मनासारखं घडलं नाही एवढ्यात. ते आजपासून ह्या गोष्टीवर आपण जरासं विचार करूया. अच्छा, have a good day.